Ahilyanagar शहरात बिबट्यांची पिल्ले आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. अहिल्यानगर शहरातील सावेडी उपनगर भागातील तपोवन रोड परिसरात बिबट्यांचा वावर असल्यानं नागरिक भयभीत झालेत. तर या ठिकाणी ऊस तोडणी सुरू असताना नागरिकांना ऊसात बिबट्यांची तीन पिल्लं आढळून आली आहे. यामुळे भीती निर्माण झाली आहे. तर स्थानिक नागरिकांनी अचानक दोन प्रौढ बिबट्यांना ऊसातून बाहेर येताना पाहिलं. त्यानंतर नागरिकांनी तातडीनं शोध मोहीम सुरू केली असता ऊसाच्या झुडपात तीन बछडे आढळले. बछडे आढळताच नागरिकांनी मोठी गर्दी केली असून नागरिकांमध्ये बिबट्याची भीती निर्माण झाली आहे. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे पथक तात्काळ घटना ठिकाणी दाखल झाले. बछड्यांना सुरक्षित करण्याचं काम सुरू असून परिसरात दोन प्रौढ बिबट्यांचा वनविभाग शोध घेत आहे. तर बिबट्यांचा वावर वाढल्यानं या ठिकाणी तणाव निर्माण झालाय. तपोवन रोड परिसर, कराळे मळा आणि आसपासची क्षेत्र हाय अलर्टवर ठेवण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.